सर्वप्रथम मी त्यांच्या हुतात्म्यांना आणि दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो. आणि आजच्या दिवशीच माझा जन्म आणि खरोखर म्हणजे वेगळा असा दिवस आजचा खरा आहे. आणि हे सगळेजणं म्हणजे सर्व राजकीय पक्षातील, सामाजिक क्षेत्रातील सगळेच नागरिक, नेते मंडळी हे जासईला, धुतुमला, पागोट्याला, चिरल्याला ह्या सगळ्या ठिकाणी जात असतात. आणि खरोखर आजच्या दिवशी माझा वाढदिवस आणि सगळेजणं भेटायला येणं आणि खरोखर एक वेगळा दिवस आजच्या दिवसासाठी मला वाटतंय. कारण आजच्या दिवशी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, राजकीय क्षेत्रात काम करत असताना बरेच सामाजिक उपक्रम ह्या गेले 4-5 दिवस सातत्यानं आमचे कार्यकर्ते आणि माझे हितचिंतक घेत आहेत. त्याचाच भाग म्हणून महाआरोग्य शिबिर आम्ही जासई येथे माझी इच्छा होती दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्तानं तिथे घ्यावी आणि खूप मोठा असा शिबिर जवळजवळ 67हून अधिक डॉक्टर्स तिथे होते आणि मला वाटतं खूप चांगला तो कार्यक्रम झाला. आणि त्याच्यातून नुसतं महाआरोग्य शिबिर घेतलं नाही तर स्टार्ट टू एंड हे सोल्युशन आम्ही तिथे दिलं. कोणाचं डोळ्याचं चेकिंग केलं, कॅटरॅक्ट ऑपरेशन निघालं तर त्या ऑपरेशनपर्यंत सुविधा, कोणाला थायरॉईड टेस्ट निघालं तर त्याच्या गोळ्यांची सुविधा, कोणाला अजून वेगवेगळ्या पद्धतीनं कोणात कॅल्शियम कमी आहे तर त्याच्या गोळ्या, त्याचा कोर्स पूर्ण, या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे दिल्या आणि वन विंडो सोल्युशन आम्ही तिथे दिलं आणि एक वेगळा असा महाआरोग्य शिबिर आम्ही जासई येथे घेतला. खरोखर मी धन्य समजतो की दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्तानं आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे स्थान मला तिथे मिळालं की हे महाआरोग्य शिबिर घेण्याची संधी तिथे मला मिळाली. खरोखर मी माझ्या सर्वांना म्हणजे संस्थेचे आणि ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, हॉस्पिटल्स आणि रोटरी क्लब असलेल्या सर्वांनाच मनापासून धन्यवाद देतो की आपण खूप मोठं सहकार्य त्यानिमित्तानं नागरिकांना केलं. असे सामाजिक क्षेत्रात विविध मग क्रिकेट मॅचेस असतील, कुठे अजून वेगळ्या प्रकारचे खेळ असतील, कुठे अजून आरोग्य कॅम्प असतील, या सगळ्या प्रकारचे कॅम्प गेले 5-6 दिवस सातत्यानं होत आहेत. मी पुन्हा एकदा माझ्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छांचा वर्षाव केला आहे, मग राजकीय पक्षाचे वेगवेगळे सगळे नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आता जय पराजय हा.